गणिताचा वेळ आहे. कसला? गणिताचा. काल आपण काय बघितलं? बेरीज कशी करायची बघितली, बरोबर आहे? आणि आज काय शिकवलं मी तुम्हाला? वजाबाकी कशी करायची, वजाबाकीचं चिन्ह कसं असतं. बघा, तुमच्या पाट्यांवर मी तुम्हाला गणितं दिलेली आहेत. आता मी तुम्हाला फक्त एक गणित सोडून दाखवू? दाखवायची गरज आहे? मी दाखवलीच बरीच गणितं तुम्हाला सोडून दाखवली. मग आता दाखवू का नको? दाखवते, चालेल, ठीक आहे. जर तुम्ही विसरला असाल तर. आता बघा, समजा हे किती आहेत बघा, पाच. पाचामधून आपल्याला समजा चार घालवले. किती? चार. आता ही पाच बोटं आहेत आपली, बरोबर आहे? त्याच्यातून चार बोटं घालवायची म्हणजे काय करायची? कमी करायची. मग एक, दोन, तीन आणि चार. मग राहिला किती? मग याचं उत्तर किती आलं? एक, बरोबर आहे. मग आता जसं हे गणित, आता आपण बरीच गणित बघितली, जवळजवळ 20-25 गणितं तुम्हाला मी दाखवली, बरोबर आहे? आणि प्रत्येकाने बऱ्यापैकी सोडवलीसुद्धा. काही मुलांना ती जमली नाही, पण बऱ्याच मुलांना जमली. तर आता हे समोरचं गणित आहे. काय गणित आहे बघा, वाचा. 6 वजा 4. आता तू करून दाखवशील काय रे? दाखव, चल. चला बघूया. तुझ्याकडं तोंड कर पाटीचा, पाटीचा तोंड कर तुझ्याकडं. हां, घे पाटी. अगदी जवळ घेतलीस तरी अशी चालेल. ओके. तर हे गणित तू सोडून दाखवायचं आहे. सोडव. सहामधून चार घालव किंवा खाली ठेव पाटी. हां, सोडव. सहामधून चार घालव, बघ किती राहतात. सहा बोटं कर.
सहा त्या.
सहा कर, सहा कर बोटा.
एक त्याची.
थांब. हां, सहामधून किती घालवायचे आहेत आपल्याला?
चार.
थांब, त्याला घालू द्या. घालव चार. किती राहिले बघ. हां, चला, एक गणित कोणी सोडवला? जोरात टाळ्या वाजवा. बरोबर सोडवला. आता दुसरा गणित कोण सोडवणार? अद्विक सोडवणार. थांब, प्रत्येकाला, प्रत्येकाला. थांबा. 10मधून किती घालवायचे आहेत?
चार.
हां, घालव. बघूया बरोबर सोडवतंय काय. जोरात टाळ्या वाजवा. बरोबर सोडवला. आता तिसरा गणित तू सोडवायचा आहेस. बघा, कोण सोडवणार तिसरा गणित? जीवेश तेजस म्हात्रे. किती आहेत रे? बघू द्या. बरोबर. अरे, जीवेशने तर एक मिनटंसुद्धा नाही लावला. जोरात टाळ्या वाजवा. चला, वेद घे, चल. थांबा, आता पहिल्यांदा तू घे. चला, बघा हो, हे सोडवलेल्या पाट्या बाजूला करा, सोडवलेले गणित बाजूला करायची. आता आपण नैतिकला काय गणित दिलेलं आहे रे? 9 वजा 4 आणि त्याचं उत्तर लिहिलं आहे त्यांनी 5.
4.
जोरात टाळ्या वाजवा. बरोबर. चल वेद घे, हा गणित तू सोडव.
एकदम मोठा.
चला, प्रत्येकाने गणित सोडवायची आहेत.
खडू दे.
इकडे इकडे खाली ठेव ना, तेवढा जवळ कशाला पाठी घेतलीस? आमच्या समोर सोडव. हां, किती संख्या आहे सांग मला. वरची संख्या किती आहे?
15.
15तून किती घालवायचे आहेत?
8.
हां, मग घालव. बघा, वेदला जरा कठीण दिलाय.
15. ती बोट कर.
वेद प्रतीक डंगर
त्याच्यातून 8 हलव.
आमच्या घराची शान आहे.
15 मनुष्य नाही.
हां, 15मधून किती घालवायचे आहेत?
8.
घालव.
बाई 6. 1, 2, 3, 4, 5, 6.
किती राहिले?
7.
किती राहिले वेद?
7.
थांब, त्याला थोडंसं तो कन्फ्यूज झालाय, त्याला घालू द्या स्वतःला.
15, 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
चला, जे काय उत्तर असेल ते लिह त्याच्यावर.
7.
अरे जरा मोठा काढ ना, दिसत पण नाही. ओके, ठीक आहे. 7 बरोबर उत्तर आहे. पण वेद बरोबर आणखी नैतिकसाठी सुद्धा जोरात टाळ्या वाजवा, कारण वेदनी लिहायच्या अगोदरच त्या गणिताचं उत्तर नैतिकनं सांगितलं होतं. बरोबर आहे? जोरात टाळ्या वाजवा. ओके, आता चला, हा गणित कोण सोडवणार? कोण सोडवणार? आता आपल्या मुली आहेत, मुलींना पण सांगूया. ये बाय, तू ये. हा बघा, हा गणित आहे. 6 मधून किती घालवायचे आहेत? 2 घालवायचे आहेत. घालव. 6 बोटं कर आधी. 6 बोटं कर. 6.
बाई 4.
हां, 6 बोटातून तू कर, मी नाही काय सांगणार. मी शिकवलं की नाही? चल तू कर रे बाबू. चला बघूया, तू कर. हां, कर. 6 बोटं कर. 7तून किती घालवायचे आहेत? 2 घालवायचे आहेत. घालव 2. किती राहिले बघ.
बाई 4. सांगायचं नाही.
किती राहिले बघ.
4.
मग लिही 4.
बघू द्या. अरे बाबा, पेन्सिलने लिहिले बरोबर. जोरात टाळ्या वाजवा. बरोबर. मग तुम्हाला याचा अर्थ गणित समजायला लागलीत. मुलींनी जरा लक्ष द्या, समजलं? बघा, सर्व मुलांनी गणित. हा, कुठला? अरे हो, एक राहिलाय काय? घ्या घ्या घ्या, चला. हां, थांब थांब, कोण सोडवील तो? अरे अरे अरे, थांबा, थांब थांब, तो सोडवते ना, सोडू द्या. चला, खडू कुठे आहे? खडू द्या. हां, खाली ठेव ना पाटी. हां, खाली ठेव आणि सोडव. ओके, जोरात टाळ्या वाजवा. आठामधून चार गेले, राहिले किती? चार. वजाचं चिन्ह बघितलं ना कसं आहे? अशी आडवी रेष मारायची म्हणजे वजा. वजा म्हणजेच कमी करायचे, समजला? आणि अधिकचं जर असेल तर त्याच्यातमध्ये काय करायचं? मिळवायचं. ओके, समजलं सर्वांना? जोरात टाळ्या वाजवा.